त्याचा पाठलाग करत असताना तुम्हाला सुरुवातीला शांत राहून चालणार नाही, तर सुरुवातीपासून आक्रमण हे जरूर करावं लागेल निलेश सर, कारण की आणि भूषण गोळीचे हे षटक सध्याच्या घडीला महेश नानगुडे यांना शांत ठेवतंय.
महेश नानगुडे यांचा आक्रमण या बॉलच्या पाठीमागे, बॉल पाठवून दिलाय डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पलीकडे. या बॉलची उडान महेश नानगुडे यांचा टीमसाठी 6चा लगान. बॉल सीमा पार, षटकार. सुर्वे टायगर साठी हा मोठा फटका खेळलाय महेश नानगुडे. अशाच खेळासाठी हा खेळाडू ओळखला जातो आणि मैदानाच्या आतमध्ये त्याच प्रकारचा खेळ सुरू केलाय आणि बॉल पाठवलाय महेश नानगुडे यांनी सीमारेषा पलीकडे सरळ 6 धावेंसाठी. एका बाजूला आस्वाद घेता येईल. स्विच हिटचा फटका खेळण्याचा प्रयत्न, मनसुबे उधळून लावले. शेवटच्या क्षणी गोलंदाजीमध्ये बदल केला भूषण गोळे यांनी. पाहिलं महेश नानगुडे आपला टान्स बदलतायत.
निर्धाव बॉल देखील आलेत.
षटकातला शेवटचा बॉल, हेलिकॉप्टरचं उड्डाण समोरच्या बाजूला सीमारेषा पलीकडे बॉल पाठवलाय. धावा याही बॉलच्या पाठीमागे महेश नानगुडे यांच्या बॅट मधून येत आहे 6 षटकार.
अगदी जशी कॅश प्राईजची घोषणा केली त्याच्यानंतर मात्र जर पाहिलं तर महेश नानगुडेच्या बॅटमधून धावा यायला सुरुवात झाली. पण अगदी खोलवर टप्प्याचा बॉल होता, हेलिकॉप्टर लँड केलंय आणि लँड देखील सक्सेसफुल होताना आपल्याला पाहायला मिळतंय. समोरच्या दिशेत फटका केला. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. पहिल्या षटकानंतर टीमची धावसंख्या इथे 14 या आकड्यावरती जाऊन पोहोचले आणि महेश नानगुडे हा असा खेळाडू आहे, डावखुरा आक्रमक खेळाडू म्हणून महेश नानगुडे जाणले जातात. अगदी
मनपूर्वक आभार मानावं लागेल आणि मैदानाच्या आतमध्ये तेजस कोक
चांगली गोलंदाजी करतोय. यावेळेस बॉल वेगाने चालला लॉंग स्टॉप रिजनला, अगदी विकेट किपर आणि फ्लाय स्लिप मध्ये क्षेत्ररक्षकाला भेदून बॉल सीमारेषा पार, मिळतील धावा 4 चौकार.
नशिबाचा चौकार आलेला आहे. दोन्ही खेळाडूंना बॉल थांबवता आला नाही. धावसंख्या आहे.
व्यासपीठाच्या जवळ या, कॉल तुमच्यासाठी आहे. SB team 11 captain आणि अर्जू टीम 11 कॅप्टन, आपण दोन्ही कॅप्टन व्यासपीठाच्या जवळ या प्लीज.
आणि क्रिकेटमध्ये गलपानपणाला नाही थारा, चुकीला नाही माफी. बॉल चाललाय सीमारेषा पलीकडे. खराब क्षेत्ररक्षणाचा दुजोरा यांनी मिळवली होती. स्ट्रायकर एंडला महेश नानगुडे. आक्रमण केलंय महेश नानगुडे यांनी, बॉल पाठवलाय लॉंग ऑन सीमारेषा पलीकडे. तडक फडक बेधडक महेश नानगुडे यांनी षटकार ठोकलाय कडक. बॉल सीमा पार.
अगदी महेश नानगुडे आता आपल्या अनोख्या स्टाईलमध्ये फटकेबाजी करत असताना त्यांच्या बॅटमधून षटकाराला SB enterprises मित्र समूहाचे खजिनदार अंकुशदादा सकपाल यांच्याकडून 5,000 रुपयाचे कॅश प्राईज आणि खास करून SB enterprises कडून 5,000. बॅक टू बॅक गणेश कदम यांच्यावरती हल्ला बोल, बॉल सीमारेषा पार, बुलंदी पॉवरफुल फटका, गोलंदाज गणेश कदम यांना 440चा झटका, षटकार.
काय फटका खेळलाय ऑल इंडिया आयकॉन महेश नानगुडे यांनी. बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे, चांदीच्या ताटात ठेवलाय केक आणि भाऊने फटका खेळलाय नंबर 1, बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे सरळ 6 धावांसाठी. जबरदस्त बॅटिंग, क्रीजच्या खोलीचा महेश नानगुडे अगदी चांगला वापर करतात आणि गरकन वळण घेत बॉलला भिरकावून दिलाय सीमारेषा पलीकडे. महेश नानगुडे आशा पल्लवित करतायत. हा फटका चांगला खेळला, एक्स्ट्रा कव्हरला निघालाय, क्षेत्ररक्षक धावतायत, अडवण्याचा प्रयत्न चांगला झालाय संघासाठी. काही धावा वाचवल्यात, अवघ्या 2 धावा या बॉलच्या पाठीमागे.
अगदी कौतुक करेन क्षेत्ररक्षकाचं, जिथे खूप चांगला प्रयत्न राहिला या बॉलच्या पाठीमागे सूरजचा, कारण की एक एक धाव देखील निलेश सर या मॅच मध्ये खूप महत्वाचे आहे, कारण की हे मॅच जिंकण्यासाठी महेश नानगुडे ज्या जोमाने प्रयत्न करतोय. याही वेळेस गणेश कदम यांच्यावरती हल्ला बोल, आणखीन एक चांगला stroke, Mahesh Nangude set on fire, हा येतोय षटकार.
एका बाजूला महेश नानगुडे 38 वरती बॅटिंग करतायत. जिंदगी के उस मोड़ पे खड़ा हूं ना जहां जिंदगी हाराना चाहती है, लेकिन महेश नानगुडे सांगतायत की मैं लढना चाहता हूं आणि बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे सरळ 6 धावांसाठी. 82 धावांचा पाठलाग करताना आतापर्यंत बनवलेले आहेत धावा, त्या धाव फलकावरती आहेत 48, म्हणजे इथून पुढे बनवायच्या आहेत धावा 34 आणि येणारे बॉल 13. महेश नानगुडे यांचा आणखीन एक मोठा टोला. रातों की रानी नशे में चूर है, अरे कौन कहता है अब ये फासला दूर है. महेश नानगुडे आणखीन एक मोठा फटका खेळतायत, बॉल पाठवतायत सीमा पार. शेवटचे 6 बॉल, 19चा थरा, 44 वरती महेश नानगुडे यांनी हा बॉल पाठवलाय आणि महाबळेश्वर चॅम्पियन लीगचं तिसरं अर्धशतक आलंय. ऑल इंडिया आयकॉन, अल्पावधीमध्ये खुल्या गटाचे मैदाने गाजवणारा महेश नानगुडे यांच्या बॅटमधून.
टार्गेट दिलं होतं ते टार्गेट देखील आता कुठेतरी महेश नानगुडीच्या समोर छोटं वाटायला सुरुवात झाली. तुम्ही स्वतःला सिद्ध करा, लोक तुम्हाला प्रसिद्ध करत असतात. महेश नानगुडे यांनी स्वतःला सिद्ध केलं, अनेक स्पर्धा गाजवल्या आणि आज त्यांना जर पाहिलं तर खुल्या गटातील अनेक दारं या ठिकाणी त्यांच्यासाठी उघडे आहेत आणि तो नाही आणि कष्ट प्रामाणिक असतील तर यशाला देखील पर्याय नाही. ते बॉल चालला गॅप मधून दणदण करत सीमारेषा पार. महेश नानगुडीचा वार, धावा मिळतील 4. येतोय तो 4 4 4 चौकार.
गुडे काय बॅटिंग करताय. 4 बॉल 9 धावांची गरज आहे. ओ कमजोरी को ताकत में तब्दील करता है, राह की बाधा को सफलता की सीढ़ी बनाता है, हार को जीत में तब्दील करता है. यही एक सच्चे चॅम्पियन की सोच है बॉस. आणि याच विचारधारेने राजू कंग यांना गोलंदाजी करावी लागेल. बॅटिंग चमकदार केली आहे, परंतु गोलंदाजी धमाकेदार आज करावी लागेल. शेवटचे 4 बॉल बाकी, परंतु महेश नानगुडे 18 बॉल 54 धावा कुटलेल्या आहेत. 18 बॉल फेस केलेत, 7 षटकार, 2 चौकार. राजू कंग जिल्हा आयकॉन. आणि हाही बॉल राजू कंग यांचा पाठवलाय महेश नानगुडे आणि सीमारेषेच्या पलीकडे संघाला विजयाच्या उंबरठ्यापर्यंत घेऊन जाणारा ठोकलाय षटकार.
अगदी SB एंटरप्राइजेसचे मित्र समूहाच्या वतीनं खजिनदार जे आहेत अंकुशदादा सकपाळ यांच्याकडून 5000 आणि SB enterprises यांच्याकडून 5000 रुपयाचे कॅश प्राइज लावण्यात आलं होतं. आणि खास करून जर पाहिलं तर आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देत नाही, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा मात्र नक्कीच देत असतो. आणि तो महाबळेश्वर चॅम्पियन लीग या स्पर्धेमधील जर बॅटिंग आवडली असेल तर या युवा ऑल इंडिया आयकॉन खेळाडूसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाहीये. काय बॅटिंग, प्रेक्षकांची मन जिंकले, पैसा वसूल सामना आणि संघर्ष काय असतो, जिद्द काय असते, चिकाटी काय असते, मेहनत काय असते याचं उत्तम उदाहरण महेश नानगुडेने दाखवलं. यावेळेस पहा क्षेत्ररक्षण पाहिलं, बॉल चालला गॅप मधून आणि सामना जिंकलाय टीम सुर्वे टायगर या संघानं. अभिनंदन. तब्बल 10,000 रुपयाचे कॅश प्राइज महेश नानगुडे यांना या ठिकाणी दिलं जात आहे. SB एंटरप्राइजेसचे खजिनदार अंकुशदादा सकपाळ आणि SB enterprises मित्र समूहाच्या वतीनं तब्बल 10,000 रुपयाचे कॅश प्राइज काय या खेळाडूवरती लावलं होतं हे मात्र दाखवून दिलंय. अगदी डाऊन टू अर्थ, कमी कालावधीमध्ये क्रिकेटने दिलेलं नाव, कमी कालावधीमध्ये क्रिकेटने दिलेली उंची आणि सातत्याने जर पाहिलं तर मेहनत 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 आणि यशाचा पासवर्ड महेश नानगुडे यांचा काय असेल तर ती म्हणजे मेहनत आणि तीच मेहनत आज कामी आले आणि सुर्वे टायगर या संघाला मात्र एक मोठा विजय प्राप्त करून देणारा बडे मंच का सरपंच Mahesh Nangude, man from Pune Bavdhan tiger.
चला नेक्स्ट टीम लगेच मैदानामध्ये दाखल व्हा.
धन्यवाद.
नेक्स्ट टीम चला लगेच मैदानामध्ये दाखल व्हा. टीम अर्जूची बॅटिंग आहे, राईट? अर्जू 11 बॅटिंग आहे ना?